Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ए, थांबा जरा, गाड्या जाऊ देऊ नका एवढ्या लवकर हं. थांबा थांबा जरा, गाड्या अडवा. कोण आहे का? ए धनिया, ट्रॅक्टरला आम्हाला त्यांना थांबा म्हणा.
हे नाही.
नका नका, राहू दे, राहू दे.
तुम्ही एक काम करा, सगळे बाय मग सगळे घेऊन या. मी ते एस पी साहेबाला बोललोय.
हा, येता येता.
अहो, यांनी एक लहान लेकरू आहे, त्याला गच्चीला दोराधारी करा इथं येऊन.
मेला असतं, मरत होतं ते.
विशाल भाई आला पण मरतो पोरगं ते.
हॅलो.
सांगू दे त्यांना काय झालेलं मॅटर तेवढं.
कुठं आहे तुम्ही? करतोय मेसेज जवळ गेला. असं दादागिरी करत नाही आपण. हा? कोणाचं? अरे बाबा, तू ए, अमोल, तू कंपनीचं कोण आहे मला सांग.
एवढी पोरं घेऊन कशाला आला?
तू ऐक ना, कंपनी कोण आहे?
हॅलो, हा बोला. हॅलो.
कशामुळे कशामुळे सांगणार? कशामुळे बोलली?
हॅलो, हा ते बोलत नाही.
नाही, अरे मी गावातले लोक, आमचं गाव आहे.
बाबा, तुम्ही सांगा की दहा पंचवीस तीस पोरं घेऊन आलोय तर जवळ मारायला म्हणून सांगा तुम्ही. यांनी काय कशा सांगा लागला तुम्ही चार बाऱ्या?
भांडणं करायला.
कशाला घेऊन आला?
आले आले की दाब झाली होती.
मी दुसऱ्याला ऐकलंय. मी तुला एकदा फोन मागं- मागं पण एकदा अमोल लोक तुला बोललो मी फोनवर, मागं एकदा एका विषयात बोललोय. असलं करू नको. कोण आहे ही कंपनीवाला मला सांग.
ती राजा
बोलव त्या त्याला बोलव, त्या आई घालायला बोलव त्या राजा मुराद.
अमोल भाई तुम्ही हो अमोल भैया.
त्याला बोलव, त्याला बोलव. आणि तुला एक सांगतो बाया, तू कुठला असशील तिथं राहा. तू आमची इकडे बघ, ए, जमीन आहे आमची.
जमीन तुमच्या
तू मध्ये पडत नाही. जा तू वापस. तू राजा मुराद कोण आहे त्याला घेऊन ये, आपण त्याच्यावर चर्चा नियमाने करू.
हा, नियमाने मग आम्ही तेच म्हणतो कोणाला?
तू असली दादागिरी, मग ही लोक कशाला बाहेर?
अहो, कंपनीवाले इथले एक अग्रीमेंट झालं.
अरे भैया, कंपनी बदल ना.
हा तुम्ही एकटा आला असतो, एकटा आला असतो चाललं असतं. हा, एकटं याच होतं.
ए, तुला अमर ऐक, मी तुला सगळ्यासमोर सांगू लागला, तुला मी पहिलं आणि शेवट सांगणार आहे. तो आजपासून मी कामच दाखवणार तुला, काय तुला इथं फिरू सुद्धा देणार नाही.
त्या अमोल भाई एकटा गेला तर काय वाटलं नसतं.
तू ऐक ना,
एवढ्या चार चार गाड्या घेऊन आला इथं गावात.
चार नऊ पंधरा दहा गाडी आहेत.
वरण आला नाही किंवा काही नाही. हा, नाही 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 कंपनी बघल तू काही लिगल ऍडव्हर्टाईज नाही किंवा काही नाही कंपनीचा कोण तिरादा मुलाला फोन लाव आणि त्याला बोलून घेऊन ये.
पुढे लावले काय
तो तू जा इथं, तू थांबवू नको.
धन्या कुठं आहे? ए ती ट्रॅक्टर लावर पुढे
तुम्ही याच नाही इकडे कंपनीला आम्ही बघून घेतो शेतकरी. होय ना?
नाही तुझा अमोल अमोल तुझा पहिल्यांदा जा, थांबवू नको
का चुकीचं आहे का आमचं?
त्याच्या पुढे असं माणसं घेऊन येऊ नका बघा सांगा.
तुझा मुलाला पाठव.
गावात एकही माणूस याचं कारण नाही तुम्ही.
तुम्हाला भागा
कोण नसताना आले ते.
पण सकाळी आले असते सांगितलं असतं ना दहाच्या आधी.
अहो तुमची लोक का तुम्ही कमी बी आहे का?
कमी ना हो आम्ही, पण इथं कोण नसताना आले ते.
दहाच्या आधी आला असतो म्हणजे दाखवलं असतं जवळ काय.
हा, मग कळत होतं कसं असतंय ते.
कंपनीनं आमच्या आम्ही बघून घेऊ काय असेल ते, कोणी बाकीचं मध्ये यायचं नाही आणि आला तर मार खाऊन जावं लागेल.
आई पोरं असं कारण म्हणता
अरे इथं पत्र स्कॉर्पिओ घेऊन आले मेसेज जवळ गेलो लोकांवर दादागिरी कुठली पद्धत आहे म्हणून.
अर्धी गाडी हलवाली ती पुढे लावा ट्रॅक्टर, त्याला जाऊ देऊ नका.
अरे नाही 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 कंपनीचा ना म्हणावं तुम्ही आमच्या तालुक्यात काय करू नका. तुम्हाला काय करायचं ना दुसरं गाड्या सोडतो की गाड्या सोडवलं ते अमोल कोण आहे त्याला सांगून सोडवलं मी पहिल्यांदा शेवट सांगायला त्याला. आता त्यांना सांग इथं काय तालुक्यात हे, ही नाही हे ही नाही नाही
ही स्कॉर्पिओ स्कॉर्पिओच बोला.
जाऊ दे त्यांच्या त्यांच्या गाड्या जाऊ द्या. कोण आहे ते अमोल बरोबर कोण आले बा अजून?
लय आली ती
यांना आणणार इकडे वरी एकदा आणि बगर पुन्हा येईल.
नाही, त्या गाड्या साईडला जाऊ द्या तुम्ही.
नाही दहा नाही शंभर जरी आली तर काय त्यांना काय ती काही ही आहेत काय?
त्या बारक्या पोराला हलवत होतं गेले.
सहा सहा स्कॉर्पिओ सात सात हजार
गेले त्यांनी काय करू तक्रार देऊ
त्याने एकटाच होता.
ए गोविंदा, ए गोविंदा, इकडे की बाहेर जरा.
कोण आहे?
त्यांना इकडे घे जरा गाड्या कडे. ते तिकडे पोर आहे ते म्हणून सांगा, तिकडे पोर आहे म्हणून सांगा त्यांना तिकडे.
नाही म्हणजे बारा पुण्याच्या ते.
आता गाड्या किती आल्या ना?
ती माझ्या शेताचं तर नुकसान केलेच केले केले त्यांनी. माझ्या शेतामध्ये मुरुम टाकून मला न विचारता मुरुम टाकला, गाड्या नेल्या, रस्ता केला, माझ्यावर अन्याय केला. त्याचबरोबर माझ्या या बागेचं पण नुकसान केले. बघा तुम्ही या झाडावर गडे किती आहेत, प्रत्येक झाडावर गडं बघा, फक्त पाच दहा पंधरा लय झालं वीसच्या पुढे एका बी झाडावर गडं नाहीत माझ्या. तुम्ही बघा हे वाटल्यास शूटिंग करून. त्यांनी नुकसान केलं. मी सांगण्याचा प्रयत्न केला, पोलीस स्टेशनमध्ये गेलो, पोलीस स्टेशननं माझी दखल घेतली नाही, उलट त्यांचीच दखल घेऊन माझ्यावर अन्याय करण्यासाठी पोलीस स्टेशन इथं आलं. त्याचबरोबर तीन वेळेस गुंडा आले कंपनीचे, गणेश पाटील, संभाजी दंडगोले आणि रणवीर सिंग या कंपनीचे प्रतिनिधींनी माझ्यावर दमदाटी केली. आणि आज तर त्यांनी फार अति अन्यायाची गोष्ट केलेली आहे. एक सत्तर गुंड आणले, स्का काळ्या कलरच्या स्कॉर्पिओ, एक दहा ते बारा स्कॉर्पिओ आले होते भरून, त्या गुंडांनी भरून. त्या गुंडांनी तेवढा अत्याचार केला, अन्याय केला आपल्यावर की काय सांगण्याची गोष्टच नाही. फार त्यांनी शिव्या द्यायला लागली, शिवीगाळ केली, मारा लागली, रस्ता जाऊ दे, तुझ्या बापाचा काय, तुझं काय नुकसान झालंय, असली शिवेगाळ करायला लागली त्यांनी. एवढा अत्याचार चालत नसतो. ह्याची प्रशासनानं लवकरात लवकर दखल घ्यावी, नाहीतर आम्ही काय तर आम्हाला स्वतःच्या जीवाला करून घेणार ही शंभर टक्के ठरलेलं आहे. आम्ही लय अतिशय अत्या अन्याय सहन केलेला आहे की प्रशासनानं आता ठरवावं काय यांच्या यांचं वाटोळ उद्याचा का चांगलं उद्याचं आहे. याचा तपास पोलिसांनी घ्यावा आणि त्या त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
नमस्कार, मी मेसाई जवळग्याचा सरपंच असूनसुद्धा मी आतापर्यंत एजंटला, कंपनीला, पोलीस स्टेशनला, ता तलाठी ऑफिसला, परत कलेक्टरला सगळ्यांना सांगून मी नोटीस दिलेली आहे. आमच्या ग्रामपंचायतीची नवीन पाईपलाईनीचं पूर्णपणे नुकसान केलेलं आहे. आज आमच्या गावात प्यायला पाणी भेटत नाही. ह्यांना सांगून वेळोवेळी सांगूनसुद्धा कुणीही दखल घेत नाही आणि बाहेरचे गुंड येऊन आमच्या गाववाल्यावर दादागिरी करतात, आमच्यावर दादागिरी करतायत. ह्याचा जर कुणाला काही कमी जास्त झालं तर ह्याला सर्वस्व प्रशासन जबाबदार असेल, तुळजापूर पोलीस स्टेशन जबाबदार असेल. आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊनसुद्धा आम्ही सांगूनसुद्धा याची कोणी दखल घेतलेली नाही. उलट चार पाच पोलीस येऊन आमच्यावरच दादागिरी करतात, आम्हालाच प शांत बसवतात, शेतकऱ्यावर अन्याय करतात. ह्यांना मी व वेळोवेळी माहिती देऊनसुद्धा आमच्यावर कुणीही मदतीला येत नाही. प्रशासनाला मी वेळोवेळी पत्र दिलेत, वेळोवेळी सांगूनसुद्धा कुठलंही प्रशासन येत नाही. व्हिडिओ पाठवले, फोन केले तरीही कुणी त्याला दखल घ्यायला तयार नाही आहे. जरी काय उद्याच्याला ह्या जगताप घराण्याचं किंवा लोखंडे घराण्याचं किंवा आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना कुणा जर मारहाण झाली, सर्वस्व प्रशासन जबाबदार असेल. ही मी आता उद्याच्याला मंत्रालय स्थापन झाल्यानंतर मंत्रालयात सुद्धा मी जाणार आहे आणि ह्याची दखल घ्यायला लावणार आहे. उपोषण वेळ आली तर आम्ही सगळे गावकरी मिळून उपोषण करू, कलेक्टर ऑफिसला पण जाऊ आणि मंत्रालयात पण घेऊन जाणार आहे.
कोणच्या पवनचक्कीचं नाव काय आहे त्या?
पवनचक्की रेन्यू पवनचक्की म्हणून आहे. एन ओ सी देताना पण मी त्यांना बोललो होतो की एन ओ सी देत आहे मी तुम्हाला, त्यावेळेस आमच्या गावातल्या ट्रॅक्टर, जी सी पी जे आमचे बेरोजगार गावातले लोक आहेत त्यांना रोजगार द्यावा, हे माझं त्यांच्याशी बोलणं झालं होतं. परंतु तसे ते त्या पद्धतीने वागलेसुद्धा नाही आहेत. ह्याच्यामुळे माझ्या गावकऱ्यांच्या तरुण पोरांचं माझ्या नुकसान होत आहे. तरी त्यांनी ते तर शब्दाला जागलेच नाही आहेत आणि प्लस अजून बाहेरचे गुंडे घे घेऊन इथं आमच्यावर दादागिरी करतात.
माझे नाव गोविंद सूर्यभान जगताप, मी राहणार जवळगा मेसाई, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. माझ्या शेतामधून गट नंबर तीनशेमधून पवनचक्कीसाठी रेन्यू कंपनीच्या पवनचक्कीसाठी एक सहाशे मीटर लांबीचा रस्ता गेलेला आहे. त्या रस्ता मला न विचारता दमदाटीनं रस्ता नेण्यात नेण्यात आलेला आहे आणि माझा ॲग्रीमेंट केलेला नाही, काय नाही. माझ्या बागेचं पण नुकसान त्या कंपनीनं केलेलं आहे. सहाशे मीटर म्हणजे हा रस्ता कमी नाही. या रस्त्याचं मी नुकसान म भरपाई मागितल्यानंतर त्यांनी माझ्यावर दमदाटी करण्यासाठी एक सत्तर गुंड, अमोल लाखे या नावाच्या गुंडानं सत्तर गुंड, त्याच्यासोबत कंपनीचे संभाजी दंडगोले आणि रणवीर सिंग हे कंपनीचे प्रतिनिधी यांनी सगळ्यांनी मिळून दमदाटी करण्याचा, मारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या शेतातून गाड्या नेण्याचा प्रयत्न केला. ह्याच्या आधी पोलिसांचा पण दमदाटीसाठी प्रयत्न झाला, पोलीस आणली त्यांनी. त्याच्या आधी एक चार वेळेस गुंड आणली त्यांनी. तरी प्रशासनानं माझ्या मला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, कारण न विचारता मला कुठल्याही प्रकारची कल्पना न देता माझ्या शेतात मुरुम टाकला, माझ्या शेतातून रस्ता नेला, माझ्या बागेचं नुकसान केलं. एवढा सगळा अन्याय झालेला असताना परत तेच माझ्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज माझ्या भावाच्या मुलाला त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला, ते गुंड माझ्या अंगावर पण पळत आले. आमच्या त्या गुंडापासून आमच्या घराला धोका आहे, तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी.
कुठले गुंड आहे ते नेमका?
ते गुंड कुठले बाहेरचे आहेत, को पुण्याचे म्हणतात, कोण कुठले म्हणतात, कोण धाराशिवचे, त्याचा ॲड्रेस मला माहीत नाही. त्यांनी दहा स्कॉर्पिओ गाड्या घेऊन आलेले होते. त्या दहा स्कॉर्पिओ गाड्यामध्ये ते ते मारण्यासाठी त्यांच्या हातात काय तर काट्या वगैरे काय साहित्य होतं.
तुम्ही तुम्ही घडलेली घटना तर सांगता का नाही प्रामाणिक
ऐका ना,
शंभर टक्के साहेब, शंभर टक्के.
इमानदारीनं? मग तुम्ही आता का सांगितलं नाही?
कुठं साहेब सरला कसं बोलणार साहेबांना मी आता मी माझ्या
अरे असं कसं म्हणता?
ऐका ना, हो बरं
सिनियरला बोललो.
अहो,
सांगायचं नव्हतं तर आता जर पोरांनी दगडफेक केली असती, कुणाचं नाव घेतलं असतं तुम्ही?
कोणाचा दगडफेक तर आमचं नाव काय साहेब त्यामध्ये?
नाही नाही, दगड मारले असते, दगड दगडफेक केले असते गाव दवाखान्यात, तुम्ही कोणाला बोलला असते?
अहो त्यांनी डायरेक्ट दमदाटी करायला लागले की तुमचं काम आहे का नाही शेतकऱ्यावर दमदाटी करू नका म्हणून.
असं कसं हो?
हो शेतकरी शेतकरी साहेब, हो
हा, तुम्ही काय बोललो ना दमदाटी
आमचे नाव घेतलं असते का?
शेतकरी.
करायला लागलो?
बरं साहेब ऐका, बोललो की साहेब ऐका, बोललो.
बोललो का सांगा मला फक्त, तुम्ही दमदाटी करायला लागलो
जर तुम्हाला जर वाटत नसेल का त्यांचा एक विषय.
बर हो, तुम्हाला शासनानं अधिकार दिला ना, तुम्ही त्या
बोललोच नाही काय का
हम्म
कंपनी ही गुंड बिंड का आणले मला म्हणलो का तुम्ही?
हा राईट राईट.
म्हणलो का तुम्ही सांगा ना.
म्हणलो का सांगा तुम्ही?
साहेब आपल्याला त्यांचं माहितीच नाही कोण आहेत म्हणून.
अरे
तुम्हाला माहिती नाही तुम्ही आले सोबत कसं काय?
आता ऐका ऐका ऐका, बरं ऐका,
तुम्हाला माहिती नाही ना, एक मिनिट माझं ऐका, तुम्हाला माहिती नव्हतं तर मग सोबत का आले तुम्ही?
सांगतो तुम्हाला, ऐका
का आलो तुम्ही सोबत?
का आले तुम्ही?
बरं सांगतो एक मिनिट ऐका की.
हा सांगा.
बरं
आमची ऑलरेडीच गाडी तुमच्या गावातनं पहिल्यांदाच ती टीम आहे का तिकडली पॉईंट, त्या पॉईंटला डायरी मी नोंद केलेली आहे.
हा
त्या पॉईंटला ऑलरेडीच आम्ही येऊन थांबले होतो पॉईंट चालू करण्यासाठी.
बर आले, ऐका ओ साहेब, ओ लिंब ऐका ओ लोमटे, ऐका हो तुम्ही.
मग आता बोला बोला साहेब.
आलो, तुम्हाला माहिती नाही, तुम्ही जागेवर आलो इथं, ऐका की आलो गाडीच्या खाली तुम्ही उतरलो उतरलो हा उतरल्यानंतर काय झालं सांगा बरं पुढे.
हा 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 हो साहेब. आता त्यांची जी आली माणसं बाबा काही मी सांगतो तुम्हाला, निलेश निलेश गायराचे साहेब बोलू शकतो.
कुणाचे कुणाचे कुणाचे
असं मी नाव कसं की मला पुढचा जर माणूस असा तुम्ही निलेश गायरा म्हणणार तर मीच म्हणणार, मला जर माणसं माहिती पाहिजे की.
बरं माणसाचं नाव घेऊ नका.
लोक्या नव्हता का?
ती लोके कोण होते ते अमोल लोके?
आता सर तुम्ही गावाला लक्षात राहू द्या, आमच्या जर ओळखीचे असते आमच्या जर ओळखीचे असते तर आम्ही ड्युट्या कशाला केल्या असत्या?
लाकी ती लाकी नव्हता ना तिथं. मग ती गाववाले होते का आलेले?
कोणची?
आलेले.
आता आमच्यासोबत त्यांचा आठ तारखे गाव आयुष्यात संबंध आला नाही.
संबंध होता तर तुम्ही यायचंच नव्हतं ना.
आज सहा दिवस झाले आमची ड्युटी तर चिवरी पॉईंट लागली. आज सहा दिवस झाले, फक्त सहा दिवस.
अहो साहेब, त्यांनी आलते का नाही एवढं सांगा मला.
अहो आधी की मी म्हणतो कोणी पण राहू द्या.
हा, मग तुम्ही तसंच सांगा ना.
काल परवा दिवशी आली होती सगळी तिथं दोघं तिघ जण असतील.
हा, आमची नाईटला असते बघा ड्युटीला, कंटिन्यू नाईटला येते, डेला येते ती.
म्हणजे तुम्ही ऐका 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 साहेब, हो साहेब, तुम्ही चोराला प्रोटेक्शन देता, गुंडांना?
देणार नाही साहेब, चोराला शंभर टक्के देणार नाही.
मग दिलंच की त्यांच्या बरोबर आले तुम्ही.
शेतकऱ्यासाठी अर्ध्या रात्री पण देणार, तुम्ही किती पण म्हणा.
अहो मग त्यांच्यासोबत आलो ना, तुम्हाला शेतकरी पैसे दिले का?
अहो, तुम्ही शेतकऱ्याची काय बाजू घेतलं ना, डायरेक्ट
आता एक सांगा,
अहो, पवनचक्की मोटरसायकल चोऱ्या चालल्या गावात गाडी चोऱ्या चालली.
गुंडाला प्रोत्साहन देता तुम्ही. सिटीमध्ये आहे गुंड काय काय म्हणणार निवांत आहो.
गाड्या कोणाच्या आहेत तर पवनचक्कीच्या गाड्या आहेत.
तुम्ही बोलू शकत नाही साहेब त्यांना. आपला काय संबंध?
हो का, गुंडावाला बोलू शकत नाही म्हणे.
म्हणजे मग आम्हाला का बरं बोलवलं तुम्ही?
कुणाला?
आम्हाला जावा तुम्ही, थांबू तुम्ही यायचं मला
तुम्हाला पण काय बोलू नाही साहेब.
तुम्ही गुंडाला काय बोलू?
इथं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.